नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रश्नाचा विचार करणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच आणि तो खूप खोलवर जाणार आहे.
नमस्कार. हो, अगदी.
प्रश्न आहे, आत्म्याचा पहिला जन्म तो नक्की का आणि कसा होतो? म्हणजे सुरुवात कशी झाली या सगळ्यांची? हा प्रश्न साधा वाटेल कदाचित, पण खरं तर आपल्या अस्तित्वाचं मूळ, कर्माचं चक्र, आपली चेतना या सगळ्यांशी जोडलेला आहे.
बरोबर. आणि याचं उत्तर शोधायला गेलं की आपल्याला थेट उपनिषदांपर्यंत, प्राचीन तत्वज्ञानापर्यंत जावं लागतं.
चला तर मग या गूढ प्रश्नाचा उलगडा करायचा प्रयत्न करूया, काही कथा आणि विचारांच्या मदतीनं.
नक्कीच. तर जन्माच्या आधीची अवस्था काय होती, तिथून सुरुवात करूया. उपनिषद काय सांगतात की अगदी सुरुवातीला, म्हणजे काळाच्याही आधी, फक्त ब्रह्म होतं. एक परिपूर्ण, निर्गुण, निराकार असं परम चैतन्य.
सच्चिदानंद म्हणतात त्याला, बरोबर? सच्चित आनंद.
अगदी.
सत म्हणजे अस्तित्व, चित म्हणजे चेतना आणि आनंद यांचं एक एकरूप स्वरूप. आणि त्या मूळ अवस्थेत जीवात्मा, म्हणजे ज्याला आपण वैयक्तिक आत्मा म्हणतो, तो काही ब्रह्मापासनं वेगळा नव्हता.
म्हणजे समुद्राची लाट असते तसा, समुद्राचाच भाग, अगदी तसंच. तिथे वेगळेपणा नव्हता, त्यामुळे मग जन्म, कर्म, बंधन असं काहीही नव्हतं. सगळं एकसंध होतं, परिपूर्ण.
सगळं एक. मग हे अनेक कसं झालं? हा वेगळेपणा कुठून आला?
हां, इथे येते मायेची संकल्पना. माया. माया म्हणजे काय, तर ब्रह्माचीच एक अद्भुत अनाकलनीय शक्ती, जी त्या एकाला अनेक रूपांमध्ये भासवते.
अच्छा.
श्वेताश्वतर उपनिषदात एक छान श्लोक आहे, मायाम तू प्रकृतीम विद्यान मायिनम तू महेश्वरम.
म्हणजे?
म्हणजे ही जी दिसणारी प्रकृती आहे ना, तीच माया आहे आणि तिचा स्वामी, तिचा कंट्रोलर तो महेश्वर म्हणजे ईश्वर आहे. ही शक्तीच त्या अमर्याद ब्रह्मावर मर्यादा घालते असं म्हणतात. एकाला अनेक बनवते. कधीकधी याला ब्रह्माची लीला किंवा खेळ असंही म्हणतात.
लीला.
म्हणजे एक खेळ सुरू झाला. पण मग जर सगळं एकच होतं, तर हे मी पण आलं कुठून? ज्याला आपण पहिलं कर्म म्हणतो, ते काय होतं? एखादी ॲक्शन होती का ती?
नाही, तसं नाही. म्हणजे वेळेच्या ओघात घडलेली पहिली फिजिकल किंवा मेंटल कृती नव्हे ती. सनातन विचारधारेनुसार हे पहिलं कर्म जास्त सूक्ष्म आहे. ते आहे अहंकार.
अहंकार म्हणजे इगो.
हो, पण इगोपेक्षाही थोडा व्यापक अर्थ आहे इथे. मी वेगळा आहे, मी हे शरीर आहे, मी हा जीव आहे, हा जो विचार आहे ना, ही स्वतःच्या वेगळेपणाची अगदी सूक्ष्म जाणीव किंवा एक व्हायब्रेशन म्हणू शकतो. तीच संसाराचं, म्हणजे या जन्ममृत्यूच्या चक्राचं मूळ कारण बनते.
अच्छा.
काही ग्रंथांमध्ये, जसं मांडुक्य उपनिषद किंवा योग वाशिष्ठमध्ये असं म्हटलंय की जेव्हा ती शुद्ध चेतना स्वतःला अनुभव करता किंवा कर्ता मानायला लागते, तेव्हाच जगाची निर्मिती होते आणि कर्माची सुरुवात होते.
बापरे, हे तर खूपच डीप आहे. मी वेगळा आहे हा विचारच पहिलं कर्म, हे समजायला थोडं कठीण वाटू शकतं. मला वाटतं यासाठी एक रूपक कथा वापरतात ना, ती अग्नी आणि ठिणगीची, त्याने थोडं सोपं होतं समजायला.
हो, अगदी. ती कथा या अहंकाराच्या आणि अज्ञानाच्या कल्पनेला छान स्पष्ट करते. म्हणजे असं समजा की एक मोठं अग्निकुंड आहे, ते म्हणजे ब्रह्म, आणि त्यातून असंख्य ठिणग्या म्हणजे जीव बाहेर पडतात.
छांदोग्य उपनिषदात पण असा उल्लेख आहे ना, एको अहम बहुस्याम, मी एक आहे अनेक होऊ.
बरोबर, त्याच भावनेतून या ठिणग्या बाहेर पडतात.
आणि मग त्या ठिणग्यांचं काय होतं? म्हणजे प्रत्येक ठिणगीत मूळ अग्नीचा प्रकाश तर असतोच ना?
असतोच, नक्कीच असतो. पण काय होतं, बाहेर पडताना ती ठिणगी अविद्येच्या म्हणजे अज्ञानाच्या धुराने वेढली जाते, असं रूपक वापरतात.
धुराने, अज्ञानाच्या.
हो, आणि या धुरामुळे, त्या अज्ञानामुळे ती ठिणगी स्वतःला त्या मूळ महाअग्नीपासून वेगळी समजायला लागते.
आणि मग?
स्वतःला वेगळं समजल्यावर मग ती स्वतःच्या आतला प्रकाश विसरते आणि बाहेर आनंद, बाहेर प्रकाश शोधायला लागते. यातूनच इच्छा निर्माण होते, म्हणजे काम. मग त्या इच्छेपोटी कृती होते, म्हणजे कर्म. आणि असं करत ती स्वतःचं एक वेगळं जग निर्माण करते.
पण यात शिकण्यासारखं हे आहे की हा वेगळेपणा खरा नाहीये, तो फक्त भास आहे.
अगदी, तो फक्त वरवरचा आहे. मुळात सगळ्या ठिणग्या त्याच एका अग्नीचा अंश आहेत. आणि याच मुद्द्यावरून आपण अविद्येच्या भूमिकेकडे येतो. अविद्या म्हणजे आपल्या खऱ्या स्वरूपाचं अज्ञान. हेच सगळ्या कर्मांचं मूळ कसं आहे हे बृहदारण्यक उपनिषदात खूप स्पष्टपणे सांगितलंय.
काय म्हणले तिथे?
तिथे म्हटलंय, माणूस जशी इच्छा करतो तसा त्याचा संकल्प होतो, जसा संकल्प असतो तसे तो कर्म करतो आणि जे कर्म करतो ते फळ त्याला भोगावं लागतं.
म्हणजे ही एक साखळीच झाली.
हो ना. मूळ अज्ञान, अविद्या, त्यातून निर्माण होणारी इच्छा, काम, मग इच्छेपोटी केली जाणारी कृती, कर्म, आणि त्या कर्माचं फळ भोगण्यासाठी पुन्हा जन्म. हे चक्र असं सतत फिरत राहतं.
या चुकीच्या ओळखीबद्दल, म्हणजे स्वतःला वेगळं समजण्याबद्दल अजून एक गोष्ट आठवली. ती हंस आणि आरशाची. खूप साधी पण छान आहे.
हो, सांगा ना.
म्हणजे एक सुंदर पांढरा शुभ्र हंस असतो, हंस म्हणतात त्याला. तो एका शांत तलावाच्या काठी येतो. पाणी इतकं नितळ असतं की अगदी आरशासारखं दिसतं. तर हा हंस पाण्यात बघतो, त्याला स्वतःचंच प्रतिबिंब दिसतं. पण त्याला काय वाटतं, अरे वा, माझ्यासारखाच अजून एक सुंदर हंस.
हसते.
तो अगदी उत्सुकतेने त्या दुसऱ्या हंसाला भेटायला पाण्यात उतरतो. पण गंमत काय, तो जसं जसा पुढे जातो तसतसं ते प्रतिबिंबही पुढे सरकतं.
तो थांबला की तेही थांबतं.
हीच तर गंमत आहे. ती चुकीची ओळख आहे, मिसआयडेंटिफिकेशन. स्वतःच्याच प्रतिबिंबाला, म्हणजे एका अर्थी स्वतःच्याच अहंकाराला दुसरं कोणीतरी समजणं आणि त्याच्या मागे धावणं, हाच तर कर्माचा पहिला अंकुर आहे.
बरोबर. म्हणजे शिकण्यासारखं काय, तर आपल्या एकरूपतेचं, आपल्या मूळ ब्रह्माशी असलेल्या ऐक्याचं अज्ञान, तेच पहिल्या कर्माला जन्म देतं.
मधली कथा पण खूप महत्वाची आहे, राजकुमार आणि भिकाऱ्याच्या झोपडीची.
हो, ती पण खूप प्रभावी आहे.
सांगा ना थोडा त्याबद्दल.
एक राजकुमार असतो. तो शिकारीला जातो घनदाट जंगलात आणि रस्ता चुकतो. तिथे त्याला एक विषारी साप चावतो आणि तो बेशुद्ध पडतो. जेव्हा जागा होतो तेव्हा त्याला काही आठवत नाही. तो कोण, कुठला, काहीच नाही. Memory loss. तो बघतो तर तो एका गरीब भिल्लाच्या झोपडीत आहे. तो भिल्ल त्याची काळजी घेतो. पण आता हा राजकुमार स्वतःलाच त्याच गरीब समाजातला एक समजायला लागतो.
अरे रे.
तो भिकाऱ्यांसारखं अन्न मागतो, मिळेल ते खातो, थंडी वाऱ्यात कुडकुडतो, दुःख भोगतो. अनेक वर्ष अशीच जातात. मग एके दिवशी काय होतं, त्याच्या राज्याचा एक दूत त्याला शोधत शोधत तिथे पोचतो आणि त्याला ओळखतो.
आणि मग?
तो दूत म्हणतो, महाराज कुमार, आपण जिवंत आहात, चला आपल्या राज्यात परत चला, आपले वडील आपल्यासाठी खूप शोक करत आहेत. सुरुवातीला राजकुमार हसतो. त्याला वाटतं हा कोणीतरी वेडा आलाय, पण हळूहळू दूताच्या बोलण्याने, काही ओळखीच्या खुणांमुळे त्याला आठवायला लागतं.
त्याला आठवतं की तो कोण आहे.
हो, आणि त्या क्षणी त्याच्या लक्षात येतो, अरे मी तर राजकुमार होतो. माझं हे सगळं दुःख, ही गरिबी, हे कष्ट, हे सगळं कशामुळे होतं? फक्त मी कोण आहे हे विसरल्यामुळे.
अगदी बरोबर. या कथेचा सार हाच आहे. कर्म किंवा दुःख हे बाहेरच्या परिस्थितीत नाहीये, ते आपल्या खऱ्या स्वरूपाच्या विस्मरणात, त्या अज्ञानात रुजलेलं आहे.
पण मग पुन्हा तोच प्रश्न येतो, हे अज्ञान, ही विस्मृती, ही मुळात आली कुठून? जर सुरुवातीला फक्त शुद्ध चैतन्य होतं, तर हे विसरणं सुरू कसं झालं?
हा खूप कळीचा प्रश्न आहे आणि वेदांताचं यावरचं उत्तर थोडं गूढ वाटू शकतं सुरुवातीला. ते म्हणतात अनादी अविद्या.
अनादी म्हणजे ज्याला सुरुवातच नाही, बिगिनिंगलेस. हे कसं शक्य आहे?
हे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा नेहमीच्या कारण आणि परिणाम या वेळेच्या चौकटीतून बाहेर पडावं लागतं. वेळ ही जी संकल्पना आहे ना, तीच मुळात त्या वेगळेपणाच्या भावनेनंतर मायेच्या प्रभावाने सुरू होते. त्यामुळे अज्ञानाची सुरुवात कधी झाली हा प्रश्न विचारणं म्हणजे स्वप्न नक्की कोणत्या सेकंदाला सुरू झालं असं विचारण्यासारखं आहे.
स्वप्नाची सुरुवात तर झोपेतच असते.
अगदी. तसंच हे अज्ञान चेतनेच्या मूळ अवस्थेपासून वेगळं नाही, ते तिच्यातच सुप्तावस्थेत असतं असं मानलं जातं.
त्याला भूतकाळातलं एक निश्चित कारण शोधता येत नाही, कारण ते काळाच्या पलीकडचं आहे.
म्हणजे हे एका चक्रासारखं आहे ज्याची पहिली कडी कोणती हे सांगता येत नाही. मला वाटतं याबद्दल पण एक उदाहरण आहे ना, बीज आणि वृक्षाचं.
हो, बरोबर. ते उदाहरण या अनादी चक्राला समजायला मदत करतं. सांगा ना.
एका शिष्याने गुरुला विचारलं, गुरुदेव, आधी बीज आले की वृक्ष?
हां, क्लासिक प्रश्न आहे हा.
गुरु हसून म्हणाले, अरे, या प्रश्नाचा विचार करत बसू नकोस, कारण हे एक अनादी चक्र आहे.
हम्म.
शिष्य म्हणाला, पण बीज झाड का बनतं?
हम्म.
गुरु म्हणाले, कारण त्या बीजात झाड होण्याची सुप्त इच्छा किंवा स्मृती असते.
हम्म.
शिष्याने पुन्हा विचारलं, मग आपला पहिला जन्म कसा झाला?
आणि गुरु का म्हणाले?
गुरु म्हणाले, तो कधी खऱ्या अर्थाने झालाच नाही.
हं.
ती केवळ आपल्या मूळ स्वरूपापासून वेगळं होण्याची, वेगळं असल्याची एक अनादी स्मृती आहे.
हम्म.
म्हणजे जणू समुद्राच्या लाटेने स्वतःला समुद्रापासून वेगळं समजावं आणि तसं वागायला लागावं, तसं काहीसं.
हं. बरोबर. यातून हेच कळतं की कोणतंही एक पहिलं कारण शोधण्याच्या मागे लागण्यापेक्षा हे स्मरण आणि विस्मरण यांचं एक सातत्य आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि हाच विचार भगवद्गीतेत आणि पुराणांमध्ये पण दिसतो. तिथे सृष्टी आणि प्रलय यांच्या मोठ्या चक्रांचं वर्णन आहे.
हो, सृष्टी निर्माण होते, मग काही काळ चालते, मग प्रलय येतो.
अगदी. आणि प्रत्येक प्रलयानंतर सगळं काही परत ब्रह्मात विलीन होतं. पण कर्मांचे सूक्ष्म संस्कार, जनसंस्कार म्हणतात, ते बीजरूपाने शिल्लक राहतात असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे ते नष्ट होत नाहीत पूर्णपणे.
नाही. आणि जेव्हा पुन्हा सृष्टी निर्माण होते तेव्हा हेच संस्कार नवीन जन्मांना आणि अनुभवांना कारण ठरतात. त्यामुळे काय होतं, या सध्याच्या चक्रातला आपला पहिला जन्म हा कदाचित मागच्या चक्रातल्या कर्मांमुळे असेल. पण अगदी मूळ पहिलं विस्मरण, जेव्हा चेतनेने स्वतःला पहिल्यांदाच ब्रह्मापासून वेगळं मानलं, ते मात्र त्या अनादी अविद्येमुळेच आहे. त्याला वेळेच्या चौकटीत पकडता येत नाही.
हे सगळं ऐकल्यावर मला ती राजा जनकाची प्रसिद्ध कथा आठवते.
हां.
ती पण याच कल्पनेवर प्रकाश टाकते. जागृती, स्वप्न आणि आपण स्वतःला कशाशी जोडतो.
हो, ती कथा साक्षीभावाचं महत्त्व खूप छान सांगते.
राजा जनक, त्याला एकदा स्वप्न पडतं.
हा.
स्वप्नात त्याचं राज्य गेलंय, तो देशोधडीला लागलाय, भुकेने व्याकुळ झालाय आणि अन्नासाठी दारोदार भटकतोय. तो भीक मागतो, पण लोक त्याला हाकलून देतात, मारहाण करतात. तो खूप दुखी, कष्टी होतो आणि अचानक पाहतो तर काय, तो आपल्या राजमहालात मऊ गादीवर सुरक्षित आहे, सेवक वगैरे सेवेला हजर आहेत.
आणि जाग आल्यावर तो गोंधळून जातो एकदम.
हो ना, त्याला कळत नाही की खरं काय, स्वप्नातलं ते दुःख खरं होतं की हे आत्ताचं सुख खरं आहे.
तो ऋषी अष्टावक्रांना बोलावून विचारतो, महाराज सांगा मला, ते स्वप्न खरं होतं की हे वास्तव खरं आहे?
आणि अष्टावक्रांचं उत्तर, ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, राजन, ना ते स्वप्न पूर्णपणे खरं होतं, ना हे जागृतीतलं जग पूर्णपणे खरं आहे.
दोन्ही नाही.
दोन्ही नाही, कारण या दोन्ही अवस्था येतात आणि जातात. पण या दोन्ही अवस्थांना जो जाणतो, जो पाहतो, तो साक्षी, तोच खरा आहे. तो साक्षी कधी झोपत नाही, कधी जागत नाही, तो नेहमी असतो, तोच सत्य आहे.
आणि मग राजा जनकाला साक्षात्कार होतो. त्याला कळतं.
एकरूप मानलं होतं, म्हणूनच त्याला दुःख झालं. स्वतःला त्या भूमिकेशी, त्या अनुभवाशी पूर्णपणे आयडेंटिफाय करणं, मी तो भिकारी आहे असं मानणं, हेच त्या स्वप्नातलं त्याचं पहिलं कर्म होतं.
म्हणजे यातून काय शिकायचं?
हेच की आत्मा पहिला जन्म तेव्हा घेतो जेव्हा तो जगाच्या या स्वप्नवत खेळाला, या मायेला अंतिम सत्य मानतो आणि हे विसरतो की तो स्वतः केवळ एक शाश्वत, अलिप्त साक्षी आहे.
तो साक्षीच खरा, बाकी सगळा खेळ.
बरोबर. तर आतापर्यंत आपण जे बोललो त्याचा थोडक्यात सार काढायचा प्रयत्न करूया. मुख्य कल्पना काय आहे? आत्म्याचा पहिला जन्म ही वेळेत घडलेली एखादी घटना नाहीये. तो क्षण आहे किंवा ती प्रवृत्ती आहे जेव्हा शुद्ध चेतनेने अविद्या म्हणजे अज्ञान आणि अहंकार म्हणजे मीपणा यामुळे स्वतःला मर्यादित समजायला सुरुवात केली. मी हे शरीर आहे, मी हा जीव आहे, मी कर्ता आहे, मी भोगता आहे असं मानणं ही एक घटना नाही, तर एक अनादी अवस्था किंवा चूक आहे.
जाळं आपोआप विरघळायला लागतं. हाच आहे मोक्ष.
म्हणजे त्या पहिल्या चुकीचा, पहिल्या विस्मरणाचा अंत.
अगदी. जिथे पहिला जन्म सुरू झाला होता, मी वेगळा आहे या भावनेतून, तिथेच शेवटचा जन्म संपतो, मी तेच ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी या जाणीवेने.
ते समुद्राचं आणि लाटेचं उदाहरण पुन्हा इथे लागू होतं ना?
बरोबर. समुद्र म्हणजे ब्रह्म, लाट म्हणजे जीव. लाटेचा मी समुद्रापासून वेगळी आहे हा विचारच तिचं पहिलं कर्म, तिचं बंधन. जेव्हा तिला लाट शांत होते आणि तिला कळतं, अरे मी कधीच वेगळी नव्हते, मी समुद्राचाच भाग आहे, तोच तिचा मोक्ष, मूळ स्वरूपात परत जाणं. अप्रतिम. खरंच खूप खोलवर विचार करायला लावणारी चर्चा झाली ही. तर आज आपण पाहिलं की आत्म्याचा पहिला जन्म हा इतिहासातला एखादा क्षण नाही, तर तो आपल्या खऱ्या एकरूप साक्षी स्वभावाला विसरण्याचा परिणाम आहे. आणि हा जन्ममृत्यूचा प्रवास म्हणजे एक प्रकारे स्वतःला पुन्हा आठवण्याचा, पुन्हा ओळखण्याचा प्रवास आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. जर पहिला जन्म हा फक्त विसरण्याचा क्षण असेल, तर मग जागृती किंवा ज्ञानप्राप्ती म्हणजे नक्की काय आठवणे, काय लक्षात आणून घेणे?
हा प्रश्न खराच विचार करण्यासारखा आहे, ऐकणाऱ्यांसाठी सुद्धा.
नक्कीच. आजची ही चर्चा आपल्याला आपल्या अस्तित्वाच्या अगदी मुळाशी घेऊन गेली असं वाटतं.
हो, नक्कीच.
ज्ञानाचा हा प्रवाह आपल्यापुरता न ठेवता तो इतरांपर्यंतही पोचवणं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. तर जर तुम्हाला ही माहिती, ही विचार आवडले असतील, तर या ज्ञान यज्ञात इतरांनाही सामील करा.
या चर्चेला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि तुमच्या मनात आलेले प्रश्न किंवा विचार खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला वाचायला आवडेल.
आणि हो, Sanatan Shastrala subscribe करायला विसरू नका, म्हणजे असे अनेक महत्त्वाचे विषय आपण एकत्र समजून घेऊ शकू.
पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन रंजक विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.